रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे अग्निदिव्य हा विषय सादर करणार आहे. उकळत्या तेलात हात घालणे, हात नाही भाजला तर समजायचा हा निर्दोष आहे. का लोखंडाच्या सळया हातात धरणं, जर हात नाही भाजला तर हा सिद्ध आहे. किंवा उकळत्या तेलात उडी मारून त्यातून बाहेर येणं, न पोळणं, असे अग्नीच्या संदर्भामध्ये जे काय दिव्य घेतल्या जातं, म्हणजे आपला निर्दोषपणा सिद्ध केला जातो, त्याला अग्निदिव्य असं म्हणतात. वेद उपनिषद कालापासून ही प्रथा चालत आलेली आहे. आजही वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रथा रूढ आहेत. अगदी आजसुद्धा आपलं दिव्यत्व म्हणजे आपलं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या हे समाजातले ते लोक राबवत असतात आणि मग त्याप्रमाणे त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला आपला निर्दोषपणा ते दिव्य देऊन सिद्ध करावा लागतो. ही तेव्हा कालापासूनची प्रथा आहे. दुसरा एक प्रकार आहे, त्याला म्हणतात प्रायश्चित्त. या पापासाठी किंवा या गुन्ह्यासाठी, या दोषासाठी हे प्रायश्चित्त, या दोषासाठी हे प्रायश्चित्त, असे शास्त्रामध्ये प्रायश्चित्त सांगितलेले आहेत. आणि ते प्रायश्चित्त अगदी कुठपर्यंत आहेत? अगदी देहांत प्रायश्चित्तापर्यंत, की जे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा ठोठवली या प्रस्थापितांनी ग्रंथाचे ग्रंथ वाचून आणि त्या काळामधला तो जो गुन्हा होता की संन्यासोत्तर ग्रस्त आश्रम करणं, तर त्या कामामध्ये विठ्ठलपंतांना जे देहांत प्रायश्चित्त शिक्षा ठोठवली त्यामुळे त्यांना ते घ्यावं लागलं. म्हणजे देहांत प्रायश्चित्तापर्यंत प्रायश्चित्ताची मजल आहे. आणि अग्निदिव्य म्हणजे अग्नीत उकळत्या तेलामध्ये उडी घेणं किंवा उकळत्या तेलामध्ये हात घालणं, सळया तापलेल्या हातात धरणं, हे किती भयानक वगैरे या गोष्टी आहेत. पण त्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत आणि त्या आपलं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी त्या कराव्याच लागत असायच्या. त्यातलाच एक प्रकार आहे आणि तो आहे वाल्मिकी ramayan आतला. जेव्हा सीतेबद्दल अयोध्येमध्ये लोक शंका घ्यायला लागले आणि ती चर्चा इकडे तिकडे होऊ लागली, रावणाच्या घरी सीता सहा महिने राहिली आहे, ती तशीच राहिली असेल का? हा, अशा प्रकारची चर्चा म्हणजे ती सदोष झाली असेल, दूषित झाली असेल, अशा प्रकारच्या चर्चा प्रभू रामचंद्राच्या कानावर आल्या, ज्याला आपण निंदा म्हणतो, ज्याला आपण नालस्ती म्हणतो, अशा प्रकारचा जो व्हायरस आहे संशय, माऊलीने त्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेलं आहे, संशयाहुनी थोर अनिक नाही पाप घोर, विनाशाशी वाघुर प्राणी असे. संशय तशीच राहिली असेल का, असा संशय. अयोध्येतली ही निंदकाची जी टोळी होती ना, तर ती निंद निंदा ही जी स्त्री आहे, निंदा ही स्त्रीलिंग असल्यामुळं शास्त्राने रूपक केलं आहे की ही निंदा वेली इतकी वाढलेली आहे, इतकी टवटवीत आणि फुललेली आहे, ती कधी सुकत नाही आणि कधी मरतही नाही. पार स्वर्गापर्यंत ही वेली पसरलेली आहे. स्वर्गातसुद्धा निंदा नालस्ती असते. इंद्र, इंद्रसभा, पहिली लाईन, दुसरी लाईन, तिथे शाप, तिथे उशाप, या सगळ्या गोष्टी मृत्यूलोकापासून तर स्वर्गलोकापर्यंत निंदारूपी वेली ही वाढलेली आहे, पुलंकित झालेली आहे, पसरलेली आहे, सगळ्याला तिने वेढलेलं आहे, कोणालाही त्या निंदेने सोडलेलं नाही. अगदी भगवान गोपाल कृष्णाला भरसभेमध्ये शिशुपाल एकशे आठ शिव्या देतो. हे महाभारतातली गोष्ट झाली. पण त्याही अगोदर रामायणातली मी आत्ता आपल्याला गोष्ट सांगत आहे की अयोध्येमध्ये निंदकाने निंदा सीतेविषयी शंका सुरू केली. केल्यानंतर प्रभू रामचंद्राच्या कानावर ही गोष्ट गेली आणि गेल्यानंतर प्रभूला जरी शंका नाही तरी पण राजा जो असतो ना तो समाजाचं मन धरून चाललेला असतो. म्हणजे सामाजिक जी मानसिकता असते ना त्यांना धरून चालावं लागतं. कोणी काय शंका प्रश्न उत्पन्न निर्माण केले तर त्याचं समाधान करणं हे राजाचं काम असतं आणि त्यालाच तर रामराज्य म्हणतात. <clears throat> आपल्या राज्यामध्ये कोणालाही संशय असता कामा नये. आपलं चारित्र्य अगदी पवित्र असलं पाहिजे, आपलं कार्य, आपलं प्रशासन पवित्र असलं पाहिजे, असं तो रामप्रभूचं मनात होतं. आणि त्याप्रमाणे आपल्याच पत्नीविषयी जर लोक शंका घेत असतील तर लोकाच्या समक्ष तिचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी एक तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सीतेला अग्निदिव्य घ्या घ्यावं लागलं. आणि अग्निदिव्य घेताना सीता काय म्हणते, वाल्मिकी ramayan ऐका श्लोक. यथा मे हृदयं नित्यं ना सर्पति राघवात तथा लोकस्य साक्षी मां सर्वतः पातु पावकः. यथा मां शुद्धचारित्र्यां दुष्टां जानाति राघवः तथा लोकस्य साक्षी मां सर्वतः पातु पावकः.
वाल्मिकी ramayan. सीता म्हणते, अग्निदेवतेपुढे उभा राहते, अग्नी पेटवल्या जातो, धगधगीत अग्नी मोठा, आणि त्या अग्निदेवतेला ती प्रार्थना करते. अग्नी ही एक देवता आहे, स्वतः देवता आहे, आणि अग्नी ही सगळ्या देवताचं मुखम असं म्हटलेलं आहे. कारण कुठली आहुती द्यायची असेल, त्यांना काही पा पाठवायचं असेल आपल्या पूर्वजांना, तर अग्नीमध्ये स्वाहाकार केला की ते त्यांना पोचतं. म्हणजे अग्नी ही पितराणा मुखम असं म्हणता येईल आपल्याला. तर ती अग्नी पेटवल्या गेली आणि सीतेने त्या अग्निदेवतेची प्रार्थना केली. प्रार्थना करताना सीता म्हणते, यथा मे हृदयम नित्यम नाप सर्पती राघवात. माझ्या हृदयात जे माझं मन आहे तर भगवान रामचंद्रापासून ते कुठेही गेलेलं नाही असं जर असेल, राघवात नापसर्पती कुठेही गेलेलं नसेल, तथा लोकस्य साक्षी माम, म्हणून तो लोकाचा साक्षी असणारा अग्निदेवता, सर्वतः पातु पावकः, मला पावन करून घे, मी तुझ्यात समर्पित होणार आहे. यथा माम शुद्ध चारित्र्याम, जर माझ्या शुद्ध चारित्र्याबद्दल दुष्टाम जानाति राघवः, राघवाला जर शंका असेल तर तथा लोकस्य साक्षी माम सर्वतः पातु पावकः, तर लोकाच्या समक्ष, प्रभुरामचंद्राच्या सगळ्यांच्या समक्ष मी अग्निदिव्य घेत आहे असं म्हणून सीतेने त्या अग्नीमध्ये उडी मारली. आणि मग काय हो, कर नाही, त्याला डर कशाला. अग्निदेवतेने सीतेला हाताला धरून वर आणलं त्या अग्निकुंडातून आणि सीतेचं दिव्यत्व सिद्ध झालं. तात्पर्य अर्थ लक्षात घ्या. अगदी वेदोपनिषद कालापासून ramayan महाभारतामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ह्या ज्या कथा आणि अशा प्रकारच्या व्यथा, अशा प्रकारच्या परंपरा ह्या अद्याप चालत आलेल्या आहेत आणि त्याला अग्निदिव्य असं म्हणतात. तर हे आजही अग्निदिव्य घ्यावे लागतात. अनेक लोक आणि त्या समाजामध्ये त्या त्या प्रथा आहेत, तर त्या प प्रथेला प्रायश्चित्त म्हणत असले तरी त्याच्यात आणि याच्यात थोडासा फरक आहे. तेव्हा ह्या प्रथा ज्या आहेत, आता मंत्र तंत्र अघोरी प्रथा या विषयावर कायदा झालेला आहे. जर कोणी असं म्हणाल की तुम्ही अग्निदिव्य घ्या, तुमच्याबद्दल आम्हाला शंका आहे, तर त्याला कायद्याने अटक होऊ शकते. तेव्हा मंत्र तंत्र जारण मारण उच्चाटन विध्वंसन हे जे वेदात सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या विद्या आहेत ना, आता कायद्याने त्या जर कुणी करायला गेलं तर त्याला त्याच्यावर बंधन येऊ शकतं. तेव्हा त्याच्यावर ह्या अघोरी प्रथेवर बंदी आणलेली आहे. आज कोणी अग्निदिव्य घेऊ शकत नाही. तेव्हा नंतर मग हळूहळू हळू सुधारणा झाल्या आणि त्या सुधारणा होत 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 अगदी प्रायश्चित्तसुद्धा म्हणजे त्याच्यात सुधारणा होत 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 संतांच्या पुढे जेव्हा हा प्रकार आला, ह्या रूढी आणि परंपरा आल्या, तेव्हा संतांनी तर अगदी वेगळाच मस्त मंत्र सांगितला. ते म्हणतात, तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हा हरी हरी म्हटलं की सगळे पाप नाहीसे होतात आणि तो माणूस शुद्ध होतो. जसं गवत आणि अग्नी मिळाल्यानंतर गवत जसं दग्ध होतं तसं पाप दग्ध होतं. आणि एक ओवी अशी आहे, अनुतापाय भडा सखा जग्य अनेक नाही या लोका, धडाडिल्या अनुताप देखा सकळ पातका निर्दाळी. कुठलंही पातक असू दे, अनुताप हेच एक प्रायश्चित्त आहे, हेच एक दिव्य आहे. माणसाला मनातून अनुताप झाला की त्याने जर सांगितलं की माझ्याकडून चूक झालेली आहे, नकळत कळत झालेली आहे, तर मला क्षमा करा, समाजाला क्षमा मागितली तर तो धुतल्या मोत्यासारखा होतो आणि पुढे मी हे अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करणार नाही, असं जर त्याने मनापासून व्यक्त केलं तर ते सगळं पाप नाहीसं होतं, असं संतांचं म्हणणं आहे. आणि आता लोकशाहीमध्ये तर याही गोष्टी आपल्याला न्यायालयात सिद्ध कराव्या लागत असतात. कोणी जर म्हणलं मी पाऊस पाडतो पैशाचा, कोणी काही आणखीन मंत्रतंत्र करून असं मी करतो, मूठ मारून शत्रूला तुमच्या मारतो, असे जर प्रकार कोणी सांगायला लागलं तर, आणि त्याने जर फसवणूक केली, दहा लाख रुपये घेतले आणि मी मूठ मारून त्या शत्रूला मारतो, किंवा तुमचं सोनं द्या मी दुप्पट करून देतो मंत्रतंत्राने, असं जर केलं, त्याने ज्या जो फसवणूक ज्याची झाली त्याने जर कंप्लेंट केली तर त्या माणसाला अटक होऊन ते सिद्ध करावं लागेल की मी फसवलेलं नाही आणि त्याच्या वस्तू त्याला मिळतील, किंवा मग दुप्पट करून दिलेल्या त्याचेसुद्धा चेक होणार. सांगायचा मुद्दा असा की आत्ता आपण लोकशाहीत राहतो आहेत. सज्जन हो, लक्षात ठेवा की आता आपल्यावर न्यायालय आहे. एक दोन तीन म्हणजे सर्वोच्च न्यायालयापर्यंत आपल्याला आपल्या फसवणुकीचा किंवा आपल्यावर जो काही आरोप केला असेल तो सिद्ध करावा करण्यासाठी आपल्याला न्यायालयातच जावं लागेल आणि तो मार्ग आता जास्तीत जास्त सुकर आहे आणि सगळ्यात मान्य असणारा मार्ग आहे.
तेव्हा अशा प्रकारचा मार्ग स्वीकारा आणि त्या मार्गाने चालत राहा. एकविसाव्या शतकामध्ये आपण जगत आहोत आणि आपण लोकशाहीमध्ये प्रगल्भ आणि सुदृढ लोकशाहीमध्ये आपण जगत आहोत. तेव्हा या सगळ्या गोष्टी जरी वेदकालापासून आत्तापर्यंत असल्या तरी बरेचसे करेक्शन या समाजसुधारकांनी त्यात करत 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 आणलेत, तरी पण अजूनही लोक या विषयावर फसवाफसवी करून किंवा नको त्या माणसाला बळी देतात. अहो अजूनही बळीची प्रथा आहे, तुला मुलं व्हावेत ना मग अमुकाचा बळी दे, मुलाचा दुसऱ्या मुलाचा बळी दे, ह्या अशा प्रथा आत्तासुद्धा चालू आहेत. तेव्हा आत्तासुद्धा हत्याकांड या प्रथेवर होतात. तेव्हा या सगळ्या गोष्टी कृपा करून टाळा आणि सरळ मार्गाने न्यायप्रक्रिया अवलंबन करा आणि आपल्याला न्याय मिळवून घ्या, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरे.